रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. मी पूनम आपल्या या माझ्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये अगदी मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या एका नवीन आणि सुंदर विषयाला सुरुवात करते. पहा, ज्येष्ठा गौरी आहे तर रविवारी आणि याच दिवशी दुर्गाष्टमी देखील आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे पतीच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, आता अडचणी म्हणजे काय, जर त्यांची प्रकृती ठीक राहत नसेल, जर त्यांना कोणत्याही कामामध्ये यश भेटत नसेल, बऱ्याच वेळा काय होतं की पती भरपूर कष्ट करतो, भरपूर प्रयत्न करतो, मात्र खड्यास आणि गड्यास गाठ येते. ही पूर्वीची एक म्हण आहे की कितीही प्रयत्न केला तरी ती व्यक्ती फक्त खड्ड्यातच जात असते, वर निघत नसते. तर अशा काही तक्रारी तुमच्याबद्दल देखील होत असतील, घडत असतील तुमच्या पतीबद्दल, तर नक्कीच हा उपाय करून पहा. अतिशय सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. गौराई ही साक्षात दुर्गा मातेचं स्वरूप आहे, गंगा देवीचं स्वरूप आहे, माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्याच्यामुळे तिच्यामध्ये अतिशय प्रचंड दिव्य ताकद अशी असते की जी आपल्या घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा आहे किंवा जर एखाद्यानं करणी केलेली असेल, जर तुम्हाला वारंवार दृष्ट लागत असेल, तर जी काही इडा पिडा बाधा ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्याच्या सगळ्या दूर करण्याची ताकद या शक्तीमध्ये आहे. कारण ही साक्षात आदिशक्ती, आदिमाया पार्वती देवी, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीचं स्वरूप आहे, ती म्हणजे गौराई. तर एवढे प्रचंड ऊर्जेची जी ताकद आहे ती आपण आपल्या घरामध्ये घेऊन येणार आहोत, तर त्याचा थोडंफार आपल्याला फायदा देखील झाला पाहिजे. काय होतं की बऱ्याचदा आपण गौराई आत घेतो, मात्र थोड्याफार ज्या चुका असतात त्या केल्यामुळे आपल्याला योग्य ते चांगलं फळ भेटत नाही. तर गौराई आत घेताना कोणत्या चुका करू नयेत याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अगोदरच पहिल्यापासून अपलोड केलेला आहे, तो देखील नक्की पहा. त्याचबरोबर गौराई आत घेत असताना आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याच्यावरती कोणतं चिन्ह काढावं की ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहतो, याच्याबद्दलचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अगोदरच अपलोड केलेला आहे. आता आपण आजच्या विषयामध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रकारे आपण आपल्या पतीची इडापिडा ही घालवू शकतो आणि त्यांना दीर्घायुष्य बनवू शकतो. तर याच्यासाठी ज्यावेळी तुम्ही गौराई आत घ्याल, आत घेतल्यानंतर संध्याकाळच्या वेळी हा उपाय करायचा आहे. सायंकाळी पाचच्या नंतर आणि आठच्या अगोदर तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. हा उपाय लक्षात ठेवा, संध्याकाळीच करायचे आहे, पाचच्या नंतर आणि आठच्या अगोदर. जर तुमचे पती जवळ नसतील तर अशा वेळी मोबाईलवरती तुम्ही त्यांचा फोटो म्हणजे घेऊ शकता आणि त्यांची दृष्ट काढू शकता, त्यांच्यावरून ही वस्तू उतरून टाकू शकता. जर तुमच्याकडे त्यांचा फोटो असेल जसं की फोटोकॉपी, तर तुम्ही त्याच्यावरती देखील तुम्ही हा उपाय करू शकता. जर जवळ असतील तर नक्कीच त्यांच्यावरून करा. जर तुमच्या पतीला अशा काही गोष्टी पटत नसतील तर अशा वेळी त्यांचा फोटो जरी घेतलात तुम्ही, मग तुम्ही मोबाईलमधला घेऊ शकता किंवा प्रत्यक्षातला त्यांचा जर एखादा फोटो असेल, कॉपी असेल तर तुम्ही ती देखील घेऊ शकता. तर याच्यासाठी पूर्व आणि पश्चिम आपल्याला बसायचं आहे. सोबतच थोडंसं खडं मीठ, जे समुद्री मीठ असतं ते आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पिवळी मोहरी जी आहे ती देखील हातामध्ये घ्यायची आहे. आपल्या पतीवरून घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला तीन वेळा किंवा सात वेळा ही जी वस्तू आहे ती उतरायची आहे. लक्षात ठेवा, मुठीमध्ये मीठ घ्यायचं आणि पिवळी मोहरी घ्यायची. त्या मुठीकडं अजिबात तुम्ही बघायचं नाही. त्या मुठीकडं जर तुम्ही बघत राहिलात तर त्यांची दृष्ट, त्यांची जी इडापिडा आहे पतीची, ती तुमच्या मागे लागू शकते. याच्यासाठी आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे हाताकडे. हाताकडे लक्ष अजिबात द्यायचं नाही, अजिबात बघायचं नाही हाताकडे. बिना बघताच आपल्याला पतीच्या वरून हे ओवाळून घ्यायचं आहे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने तीन वेळा किंवा सात वेळा. आता हे उतरवत असताना ओम जयंती मग मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते हा जो मंत्र आहे तो तुम्हाला मी स्क्रीनवरती देते. तर हा मंत्र म्हणत, हा मंत्र तीन वेळा म्हणायचा आहे आणि तीन वेळा आपल्याला दृष्ट काढायची आहे, म्हणजे ओवाळायचं आहे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने डावीकडून उजव्या बाजूला अशा पद्धतीने ओवाळून घ्यायचं आहे. जर तुम्ही सात वेळा या पद्धतीने उतरवून ओवाळून घेणार असाल तर तुम्हाला सात वेळा हा मंत्र म्हणणं गरजेचं आहे. तीन वेळा म्हटलात तरी देखील तेवढंच फळ भेटणार आहे आणि सात वेळा म्हटलात तरी देखील तेवढंच फळ मिळणार आहे. आता हे उतरवून घेतल्यानंतर अग्नी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही अग्नी अगोदरच प्रज्वलित करू शकता. आता ज्यांच्याकडे अग्नी प्रज्वलित करण्यासारखं काही नाही तर तुम्ही धूपदाणी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये भरपूर कापूर टाकायचा आहे आणि प्रज्वलित करायचं आहे. पेपर सगळ्यांच्या घरामध्ये असतात, पेपरांपासून सुद्धा तुम्ही हा अग्नी आहे तो प्रज्वलित करू शकता. तर त्याच्यामध्ये आपलं हे उतरवून झालं की त्याच्यामध्ये पटकन असं ते टाकून द्यायचं आहे. तुम्ही ही जी दृष्ट आहे किंवा हा जो उतार आहे थोडक्यात जे आपण म्हणतोय इडापिडा बाधा नष्ट करण्यासाठी, तर ते तुम्ही घराच्या बाहेर देखील जाऊन टाकून करू शकता. बाहेर अग्नी प्रज्वलित करायचा आणि बाहेर जाऊन टाकलं तरी देखील चालेल. नसेल तुम्हाला बाहेर जाता येणार तर तुम्ही घरात केलं तरी देखील चालेल. मात्र हे करत असताना मुख्य दरवाजाच्या पासून जी ती व्यक्ती बसलेली आहे की ती लांबपर्यंत या दरम्यान ही जी क्रिया तुम्ही करताय उतरवून घेण्याची, ती क्रिया करत असताना कुणीही आधीमध्ये घरातली व्यक्ती आली नाही पाहिजे, नाहीतर ही जी क्रिया तुम्ही करणार की त्यांच्यावरची जी इडापिडा बाधा आहे ती दूर व्हावी, नष्ट व्हावी म्हणून जी करणार, त्यांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून जी ही क्रिया करणार, तर ती त्यांच्यावरची क्रिया जी आहे, जे वाईट तंत्र मंत्र इडा पिडा बाधा जी काही आहे ते हटणार. मात्र एखादी व्यक्ती जर आडवी आली किंवा उभी राहिली मुख्य दरवाजाच्या समोर तर ती तो जो त्रास आहे त्यांचा तो त्रास त्या व्यक्तीला व्हायला सुरुवात होत असतो. त्याच्यासाठी ही क्रिया करत असताना मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, मात्र कुणीही आधीमध्ये उभं राहायचं नाही. कारण ज्यावेळी आपण हे उतरवतो आणि अग्नीमध्ये टाकतो त्यावेळी ती सर्व नकारात्मक ऊर्जा त्यांच्या अवतीभोवती जी असेल, जी त्यांना त्रास देत असेल, ती घरातून बाहेर जात असते. आणि बाहेर जात असताना जर एखादी व्यक्ती मध्येच आली तर ती ऊर्जा सगळी जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ती त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये प्रवेश करत असते. याचं कारण हेच असतं की आपल्याला कोणताही उतारा किंवा एखाद्या लहान बाळाला रेच वगैरे भरला, आपण ते उतरत असलो की एखादी व्यक्ती समोर आपण उभी आहे की नाही हे आपण पहिल्यांदा पाहून घेतो. कारण तो रो ते जी वाईट ऊर्जा असते ती त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये प्रवेश करू नये एवढाच फक्त हेतू असतो, बाकी काही नाही. तर हे केल्यानंतर त्याची जी रक्षा असेल, जी राख असेल ती कुठं टाकावी, तर तुम्ही रस्त्यावरती कुठंही फेकून देऊ शकता, तुम्ही कचरा कुंडीमध्ये टाकून देऊ शकता, कुठेही फेकून द्यायचे आहे, त्याच्याबद्दल काहीही दुमत नाही, कुणालाही त्यापासून हानी होणार नाही. कारण पिवळी मोहरी ही अतिशय जबरदस्त असते, ज्या ज्यावेळी प्रज्वलित होते त्या त्यावेळी ती सगळी निगेटिव्ह ऊर्जा ही घरातून बाहेर फेकण्याचं काम करत असते. तर आशा करते की तुम्हाला या हा जो उपाय आहे त्याचा अनुभव अतिशय अप्रतिम येणारच येणार, शंभर टक्के येणार, नक्की करा आणि आलेला अनुभव देखील माझ्याशी शेअर नक्कीच करा. जे काही इडापिडा बाधा तंत्रबाधा असेल ती म्हणायचं माझ्या पतीवरून निघून जाऊ देत, त्यांच्या कामामध्ये यश मिळू देत, त्यांना दीर्घायुष्य लाभू देत, अशा ज्या काही चांगल्या पॉझिटिव्ह जे शब्द आहेत ते वापरायचे आहेत, निगेटिव्ह शब्द वापरायचे नाहीत, चांगले पॉझिटिव्ह शब्द वापरायचे आहेत. इडापिडा बाधा ही निघून जाऊ दे असं म्हणायचं आहे. जे काही वाईट तंत्रमंत्र असेल ते निघून जाऊ दे आणि सुखी संपन्न माझे पती राहू देत, त्यांना दीर्घायुष्य भेटू देत, त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळू देत असं म्हणायचं आहे. तर झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.